यो बघा, बसू बसून बोचा बी आंबवला ना खवाट बी आंबवले.
हो, आता ऍक्टरचा टचअप चालू आहे आणि मेकओव्हर नम्रता सूर्याची, वन अँड ओनली नम्रता सूर्याची.
गवतामध्ये
कसा गोरा दिसतोय.
गोरा तर पहिल्यापासून आल्या का?
Real skin, real skin.
हा, thank you.
Roshan Sante बोलते.
राहू दे, ते मी करेल नंतर.
तर आमचा
बघा भाई, काय काय विषय करायला लागतंय शूट साठी. हे असे आपल्याला कॅरेक्टर देतात भाई. करतो आता भाई, लोक लागो काम पे.
बघा आमच्या हिरोची मेहनत पडद्यावरती.
So hey guys, good morning. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. सकाळ सकाळी एवढ्या म्हणजे कसा क्लायमेट आहे बघू शकता. 7 वाजलेत. फर्स्ट टाइम लवकर उठलो, एकदम लवकर 7 वाजता. जेव्हा आपलं काम असतं ना तेव्हा आपण कोणत्याही टायमाला उठतो. आणि आजचा ब्लॉग स्पेशल आहे. टायटलवरनं तुम्हाला कळालंच असेल, हा शूटचा आहे BTS VLOG. आणि हा सॉन्ग पडल्यानंतर आलेला आहे. भरपूर दिवस झाले याला शूट करून. सो सॉन्ग कसा आवडला पहिली गोष्ट तर सांगा. आणि जर अजूनपर्यंत कोणी बघितला नसेल सॉन्ग तर डिस्क्रिप्शनमध्ये आपण लिंक दिली आहे सॉन्गची, जाऊन लगेच चेक करा. भरपूर सुंदर असा सॉन्ग आपण हा शूट केला आहे. भरपूर मेहनत घेतली या सॉन्गसाठी. सो आता लास्टपर्यंत हा व्लॉग बघा, कारण की ब्लॉग एकदम सुंदर असणार आहे. आता मी सकाळी आंघोळ वगैरे केली आणि डायरेक्ट शूट करायला चालू केला आहे. आपण होतो एका फार्म हाऊसला, मस्तपैकी इथला एक फार्म हाऊस आहे. आम्ही इथं स्टे केला कारण की सकाळ सकाळ आपला शूट लागणार होता. तर चालू झालं. आपण सगळ्यात पहिला आपण थोडीशी टचअप वगैरे दिला. म्हणजे शूटला नॉर्मली ते करावंच लागतं, त्याच्यामुळे थोडासा टचअप दिला आणि मग बाहेर आलो आणि ब्लॉग स्टार्ट केला. आतमध्ये आता यांचं काय चाललं आपण बघूयात पहिला. तर बघा, ही अशी रूम आहे आमची. हाय,
Hi, good morning. तर मी रेडी झाले. मी कशी दिसते?
तुला विचारलाच नाही पण आम्ही, तू कशी दिसते काय दिसते.
ते आम्ही आमचा कॅरेक्टर एकदम गरीब आणि गावातलं कपल आहे. ते प्रेम करत असतात आणि त्यांचं लग्न जमलेलं असतं, पण तिला गंठन पाहिजे असते, त्याची ऐपत नसते.
आणि नंतर हा ओके. करण इकडे अजून झोपले. करण उठ. अंघोळ वगैरे झाली पण ह्यो अजूनपर्यंत काय उठतच नाही. ताणून झोपले सनी. मी रातभर झोपलंच नाही, त्याच्यामुळे झोप पूर्ण ना झाली. Good morning.
झालं आमचं, आम्ही दोघं रेडी होतो.
आपल्या बरोबरीला सुटला रे तुम्ही तर.
मी तयारी करू का?
का झोपले की नाही बाबा?
केस बांधायचे आहेत?
वाटत तर नाही यांच्या चेहऱ्यावरनं.
अरे मी तर झोपलीच नाहीये बघा डोळे.
नाही वरुण, मी पण नाही झोपले. वरुण, मी पण नाही झोपले.
मी झोपलीच नाही.
तुला विचारलंच ना आम्ही.
मी त्याला सांगते, मी वरुणला सांगते.
ए आज क्रिकेट खेळू आपण, शूट झालं.
अरे तर चला गाईस, आपण इकडनं निघतोय आता. आता आपल्याला शूट करायचं आहे ना, त्या पॉइंट वरती जाऊयात. Let's go.
भाई, नेचर ऑफ ब्युटी बघू शकता. सकाळी सकाळचा इथला क्लायमेट भरपूर सुंदर ठिकाणी आम्ही आलो शूटला.
पहिल्यांदा उठलाय का सकाळी?
सगळ्यात पहिला, म्हणजे वर्षातून एकदा. सर, सकाळी सकाळी एकदम धुंद आणि एकदम छान सॉन्ग आपण ऐकूयात हिच्या आवाजाने. बोलशील एक छोटासा एक लाईन?
कुठला?
तुझ्या सॉन्ग मधली एक लाईन छोटीशी.
या सॉन्ग?
हा, बोल चल, काय नाही होत, नंतरच पोस्ट करणार आहे तसंही मी.
गल्यान हार्यान हातान कंगन, कानान ढोल घ्यान घ्याव मला आयफोन, ग्लॉसी लिप्स आणि हायलायटर ब्लशर, मेकअप सेट झाले सिल्की माझे हेअर. बस, आता आवाज बसला, जागरण झाला.
चला तर भाई, जस्ट आलो लोकेशनवरती, आता उतरूयात. हा बघा, आपण आलो वाडीमध्ये. तर मस्तपैकी हे घर आहे. सो इथं आपल्याला एक शूट घ्यायचा आहे. तर असे प्लेस वगैरे आधीच बघून ठेवायला लागतात. शूट म्हणजे खायची गोष्ट नाही आहे. छोट्या छोट्या गोष्टी भरपूर मौल्यवान असतात, त्या घ्याव्या लागतात. स्वतः पटापट शूट करूयात.
गणपती बाप्पा बजरंग बली की
मोरया. Rolling, action.
Cross करशील डायरेक्ट त्या साईडला. ओके. तू काय होतं, तिच्यामुळे लपतो मग.
म्हणजे तसंच रिटर्न मागे.
मी का?
गाईज, नेक्स्ट शूट इथंच वाडीमध्ये, सगळं इथंच संपवतो.
माग बघ कसला भारी बॅकग्राऊंड आहे, चड्ड्या सुकल्यात.
गाईज, इकडनं तर आपण शूट्स घेतले आणि सगळ्यांचा रिएक्शन वगैरे चांगला होता, म्हणजे सगळे कोऑपरेटिव्ह होते सगळेजण इथले. तुम्हाला पण शूट करायचं असेल तर या इथे, भारी आहे शूटसाठी.
माणसं पण चांगली आहेत.
सगळं मस्त आहे. सो आता आपण निघूयात दुसऱ्या पॉईंटवरती. आता आपल्याला कुठे जायचं आहे मला नाही माहिती.
टॉवरवाडी इथंच.
टॉवरवाडी, ओके.
आदिवासीवाडीची.
चला, आता आपण दुसरीकडे जाऊयात.
तर गाईज, जस्ट आलो आता आपण टावरवाडीमध्ये. सो या साईडचं लोकेशन आहे बघा भाई, किती डोंगर वगैरे आहे तसे, एकदम भारी भारी व्ह्यू आहेत. सो आपल्या गावाकडचं थोडंसं दाखवत होतं सीन, त्याच्यामुळे आपण असे पॉईंट बघतोय जिथे चांगलं चांगलं शूट करता येईल आपल्याला. गाईज, आपण आलो फायनली या पॉईंटवरती. बघू शकता, या साईडला असं लोकेशन आहे आणि मी असं थोडासा लुक बनवलं, तुम्हाला दाखवतो प्रॉपरली. मला आता याही बनवले जरा कामगार, थोडा कामगार व्हायचा आहे. विषय कसा वाटतो जरा सांगा जरा कमेंट करून. आता तुम्हाला दाखवतो याच्या पुढचे काय काय सीन असतील सगळे का तुम्हाला प्रॉपर या ब्लॉगमध्ये दाखवायला भेटतील. आणि BTS blog बघण्यामध्ये ना काहीतरी वेगळाच इंटरेस्ट असतो, म्हणून मी ब्लॉग हा शूट करत असतो BTS वाला. आणि सॉंगला जेव्हा जेव्हा जातो ना ते टोटली तुम्हाला दाखवतो. याच्या मागची मेहनत ही ना ब्लॉगमध्ये दिसली जाते, तरी पण एवढं आपल्याला करता येत नाही कॅप्चर. जेवढं दाखवायचं असतं ना तेवढं दाखवायचा प्रयत्न करतो आपण. तर चला आता आपण बघूयात कसा शूट होतो.
तर आमचा
बघा भाई, काय काय विषय करायला लागतंय शूटसाठी. हे असे आपल्याला कॅरेक्टर देतात भाई. करतो आता. चला भाई लोग, लागो काम पे.
बघा आमच्या हिरोची मेहनत पडद्यावरती. तापले उन्हान, डोल्यावर झोप, तरी भाई फुल जोश मध्ये.
गाण्याच्या पाठीमागची मेहनत दिसते. No timepass. अरे दुपारचे पक्का ऊन लागेल. हे बघ किती जण आली. विषय खोल. ये भाई ये, तुझी वाट बघवतो.
एका ठिकाणी नका थांबवता. ऐक ना, एकाने तिथे जावं असं जरा हे कर.
हा.
नुसतं काहीतरी फक्त दाखवा का काहीतरी करतो म्हणून.
ह्या साईडने, ह्या साईड. ऍक्शन.
ऍक्शन.
दादा करा काहीतरी करा. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा तसंच, पुन्हा एकदा करते. थकलाय जरा, थका.
रातभर झोपला ना आमचा हिरो, घामाघूम झाले. घामाघूम झालेला आमचा हिरो. फुल काम केले आज. एवढा काम कधी दुकानावर पण नसेल केला.
अजिबात नाही.
600 रुपये हजेरी झाल्या.
600 रुपये हजेरी.
घेतले आपण. शूट मस्त झालाय. आता दुसऱ्या पॉइंटला चाललोय. असे पॉइंट किती चेंज करायला लागतात काही दिवसात दिवसात.
Ready, rolling.
हा ना, इथं हिरवा असून मग एक पाला बी आला ना दिसत.
तर गाईज, पूर्ण डोंगरामध्ये आलोत आम्ही तर शूटिंगसाठी आणि इथलेच भरपूर सारे आम्ही साईड सीन वगैरे घेतलेत आणि आणखी एक सीन घेण्यासाठी आता आता खालती चाललोय. आता वरती होतो एकदम डोंगराच्या आणि इथून असं खालती चाललोय. इथलं नेचर बघा किती सुंदर आहे आणि खालती नदी सुद्धा आहे. डॅम आहे I think.
Action.
हो, आता ऍक्टरचा टचअप चालू आहे आणि मेकओव्हर नम्रता सूर्याची, वन अँड ओनली नम्रता सूर्याची. कसा गोरा दिसतोय.
गोरा तर पहिल्यापासून आहे का?
Real skin, real skin.
हा, thank you.
Roshan Sante बोलते.
मी करेल नंतर.
हे आमचे डान्सर, गॉसिप चालू आहे त्यांचं.
तर काही जस्ट आपण दुसऱ्या लोकेशन वरती आलोय. भाई, एवढे लोकेशन घेतले आणि ते पण एवढे सुंदर सुंदर ना. बघू शकता आता आपण कोणत्या डोंगरावरती आलोय, कुठची टेकडी आहे का माहिती. आणि सगळे मित्र आपले.
कोंबल टेकरी, कोंबल.
कोंबल. त्या साईडला सनी भाऊ फुल जोरात आहे. सगळं काय काम एकदम जोरात चालू आहे.
आणि गाडेश्वर इथे कोमल टेकडी इथे आमचा शूट आहे आज. आमचा मीन्स यांचा आम्ही.
आपलाच.
आपलाच.
वफा के बदले वफा नहीं मिलती, यूं किसी को दुआ के बदले दुआ नहीं मिलती.
म्हणजे ते ए टू झेड म्हणते त्याने यांना लागत रिलिक्स पार्ट द्यायला ना. रिलिक्स पार्ट असलं ना, नोट पार्ट, त्याचं नोट पण लगे म्हणा ह्या होता ना, कॅची होता ना, विसरत नाही.
यो बघा, बसू बसून बोचा बी आंबवला ना खवाट बी आंबवले. 2 तास झाला असाच जलपारासारखा बसले हो.
बघा, अशी झोप नाही झाली ना तर असा जागे जागेवरती झोपायला लागतंय बघ.
बघूया रे जरा. हा, टिकलीचा सीन पण मस्त आला.
कुठं?
कधी कधी तेरे नाम तेरे नाम सलमान खान होतोय,
सिंपल मध्ये एक.
बघून दे, बरोबर आहे?
कधी कधी गजनी मधला आमिर खान.
हो, दाखव रे जरा याला. वा, जिसे कहते कॅमेरामॅन एक्सप्लोजर.
तुला दिसायला तर चांगलं पाहिजे.
ओके Okay okay.
चला. आता नाही, एक तिचा फ्लेक्स वाला
पॅकअप झाला का फायनल?
हा, चल गावात.
तिचाच आहे ना फक्त तो, का सोबत घेतोय?
अजून माझा आहे ह्याच्यात?
एवढाच बोललाय का मंगाय
चल सोबतच.
काय सोबत म्हणजे काय करायचं?
तेरे मधला सलमान खान आता कशी वाटत.
अरे, गावात हिंडतोय बस.
ते समजलं, पण सोबत घ्यायचं.
सोबत घ्यायचं, तू बोलतोस.
अरे नको रे बाबा, पण
थांब ना, डिस्कशन चालू.
आज भाई लय भारी दिसतोय म्हणून घेतोय. यो नुसता बोलतो कॅमेरा इकडून तिकडं. चला चला.
काय करायचं, सोबत घ्यायचं?
चला, सोबत घेतलं तरी चांगलं वाटेल, एक साथ घेतलं तरी.
चला.
नको सोबत ना, गंठन सोबत.
म्हणजे असं फ्लेक्स त्याला घेऊन मी दिली आहे. म्हणजे असं म्हणजे आता ते तुझ्यानुसार कर.
कसं करणार ते?
फ्लेक्स. तर भाई, आता लास्टचे शूट चालू आहेत आमचे, तुम्हाला दाखवतो. बैलगाडी वगैरे सगळं काय चालू आहे. या साईडला सगळं बैलगाडीचं बंदोबस्त सगळं केलाय. वाकून टाकले का गेले आपल्या वाकवले का?
काय बोलतात त्याला?
झोपवले.
ऐक ना, तुम्ही बसणार का त्यावर?
हो, तो बस, आम्ही दोघं बसणार.
बैल कुठं आहेत पण आमचं? बैल नाही.
थोडं या साईडला, या साईडला.
बैल नाही रे.
बस, आता थोडं जावा.
बैल असलं तर कसं काय जमेल?
उई मा.
वरून आणि त्याचं T shirt same same merge होतोय थोडा.
आणि हिला बसू दे, मग ते चांगला वाटेल.
फक्त थोडं टर्न करू आपण.
बैलगाडी थोडी ना.
आपल्याकडे केली.
गाईज, देख सकते हो आप सब. सगळ्यांनी बघा भाई, कसे नसते.
इथं फिरायलाच नाही जमत का? ती स्टेप ठेवू.
म्हणून हिला कुठे घेऊन जात नाही, अशीच नाचते बघल तिथे. काय शूटला भाई, जो लोकेशन आहे ना, मला तर भरपूर आवडला. भारी वाटतं इथं या साईडला. इथला तर शूट झाला माझा, थोडा फार थोडा झाला. आता थोडासा लास्टचा राहिला आणि लगेच निघणार होतो. एक दोन शॉट्स घेऊन आपण घरी डायरेक्ट.
हा, त्याच्या हाताला असा कर, मागाने केला तसा.
हो ना, आता नाही केला, हे नाही केला, आता काय?
तसं नको करू.
अरे मग येतं.
करीत चालती तू आता इथून
समजलं, आता करते बेस्ट करते. तिथं गेल्यावर अरे काय?
हा, ऐक, ऐक. आता जाऊ ऑफ करशील ना, नॉर्मल नॉर्मल ऑफ करशील ना, तेव्हा बोल तू अशी, अरे काय आहे, काय आहे? नंतर तो स्टॉप झाली ना.
नाही यार, लवकर,
अरे काय आहे? नंतर मग अरे असा असा हात कर तुझ्या पद्धती आणि नंतर जाऊ मग ते तुझे एकदम जसं जायचं तसं ते तुला एक्सप्रेशन म्हणजे चांगला वाटेल रे जरासा स्टेप.
Okay boss.
ठीक आहे, चल.
चला, रेडी, ऍक्शन.
डायरेक्टर साहेब.
बोल, रोल.
रोलिंग.
ऍक्शन.
हा.
स्टार्ट.
थांब थांब, एक मिनिट, फोकस करता, फेस फेस करू ना.
नंतर काय?
हा, केला, चल अँड ऍक्शन.
अरे काय?
काय?
Thank you. जीव दे जाऊन.
तू तिथून नॉर्मल चाल ना पहिले, नॉर्मल चाल एक दोन स्टेप, तेव्हा इथं आली काय एक दोन स्टेप चाल. अरे काय आहे? नंतर नंतर बोल डायरेक्ट. अरे काय आहे? कुठं चालू आहे?
म्हणून तुला कुठं नेत ना अश्विनी, ये लवकर.
अश्विनी डायरेक्ट आली काय काय जावली? बरं, करतो काय?
फायनली पूर्ण शूट कंप्लीट झाला आमचा इथे. सो एकदम सुंदर असा शूट झाला, जाम मजा आली. लवकरच सॉन्ग सुद्धा येणार आहे आणि तुम्हाला डेफिनेटली आवडेल. भरपूर सुंदर सॉन्ग झालाय आणि नक्कीच सर्च केलं ना तुम्ही रोशन संते तरी पण येऊन जाईल सॉन्ग डायरेक्टली. कसं झाला सॉन्ग वगैरे, कसा होता एकदम?
खूप छान.
शूट वगैरे भरपूर मेहनत घेतली सनीने.
आणि आणि मी फर्स्ट टाइम भेटलेलो आहे, तर खूप छान ऍक्टिंग आहे.
धन्यवाद.
लाजवाब.
धन्यवाद. अश्विन, तुला कसं वाटलं माझ्यासोबत काम करून?
मस्त, तुझी ऍक्टिंग पहिल्यांदा काम करते, खूप छान वाटला.
ओके. नमू, तुला कशी वाटली माझी ऍक्टिंग वगैरे आणि माझा स्वभाव वगैरे कसा वाटला?
एकदम class.
Oh my god, thank you, thank you so much.
स्वभाव स्वभाव बघून घरी बोलवा जेवायला. रास भारी स्वभाव आहे भावाचा.
आता यांना घरा बोलवायला लागेल जेवायला एक दिवशी. चला तर गाईज, हा ब्लॉग आपण इथंच एंड करणार आहोत. आता जाऊया डायरेक्ट घरी, बरोबर?
नेक्स्ट.
अश्विन.